जय भीम. मी Pratibha mendhe, मी राहणारी नागपूरची आहे. आम्ही दोन महिन्यापासून काश्मीरला जायचा प्लॅन बनवत होतो. काश्मीर जन्नत म्हणतात म्हणून आम्हाला ते पाहायला जायचं होतं. तर आमची तयारी झाली. आम्ही नागपूरवरून दिल्ली आणि दिल्लीवरून जम्मूला पोहोचलो. जम्मूला पोहोचल्यानंतर काश्मीर रोडने जायला निघालो. त्यावेळेस रस्त्यामध्ये दरड कोसळली असे सांगण्यात आले, पण आम्ही हिंमत न हारता आम्ही दुसऱ्या मार्गाने निघालो. आम्ही मुघल मार्गाने निघालो. आम्हाला जायचंच होतं आणि आम्ही गेलोच.
नाही, हे कोण इकडच्या ठिकाणी थांबले?
आम्ही गुलमर्ग गुलमर्गला गेलो. मुघल रोडनी गेलो आम्ही काश्मीरला. त्यावेळेस त्या त्या साईडच्या सीनसरी खरंच खूप सुंदर होत्या. आणि तिथं गेल्यानंतर आम्ही डल लेकला गेलो, फिरलो, खूप छान एन्जॉय केला. त्यानंतर आम्हाला माहीत पडलं की पहलगामला आतंकी हमला झालेला आहे. आमच्या सर्व मैत्रिणी ज्या पण आमच्या ग्रुपमध्ये होत्या त्या सर्व घाबरल्या की आता कसं करायचं. पण त्यांना मी हिंमत दिली की काही घाबरायचं नाही, आप सर्व व्यवस्थित होईल. आणि मग सर्वांच्या हिमतीने आम्ही गुलमर्गला जाण्याचा प्रोग्राम केला. मनात तर धास्ती होतीच, पण ती धास्ती आम्ही सर्वांनी एकजूट होऊन तो प्रोग्राम आम्ही केला आणि खरंच तिथं काहीच नाही झालं, सर्व व्यवस्थित होतं. तो गुलमर्गचा साईड आम्ही खूप छान एन्जॉय केला. त्यानंतर आम्ही वापस हॉटेलला आलो. ज्या साईडला आम्ही थांबलो होतो डल लेकच्या बाजूला, तिथे पण थोडंसं असं वाटायचं की मनात अशी की काही होईल का, काही होईल का, पण काही झालं नाही. आणि आम्ही सर्वांनी आपल्या हिमतीने हा टूर खूप छान एन्जॉय केला.
आमचा काश्मीरचा प्रवास अगदी सुख सुखरूपात झाला आहे. पण शेवटच्या वेळेस यायच्या वेळेस आम्ही सगळे घाबरलो होतो मुघल रोडनी यायला. नंतर आम्ही खूप सुनीताताईच्या हिमतीने आम्ही मुघल रोडनी आम्ही नागपूरचा प्रवास आता सुरू केला आहे. तो सुखरूप.
एक चीज कयामत भी है, लोगों से
मग इथून उतरावं पण लागते का? ते खूप खूप धन्यवाद, मनापासून आभार.
जायला निघालो सुनीताताईच्या सहवासाने आणि आम्हाला इतकी मजा आली खूपच म्हणतात इतकी आणि उत्सुकतेनं आम्ही निघलो आणि मग तिथे दरड कोस कोसळण्याची जी प्रतिक्रिया मला माहिती झाली आहे झाली होती, तर आम्ही तिथेच थांबलो. आम्ही पहलगामला जायला निघालो, पण नंतर त्यानंतर अजून दोन तीन तीन तासांनी आम्हाला माहिती पडलं की तिथे अटॅक झाला आहे. मग आम्ही ते वळण आम्ही श्रीनगरला गेलो आणि तीन ते चार दिवस आम्ही तिथे राहून आम्ही सगळं पाहून घेतलं. इतकी मजा आली. फक्त एकच स्थळ आम्हाला पाहायला नाही मिळालं, ते आहे पहलगाम. आणि त्याच्यामुळे थोडीशी नाराजगी आहे की तिथे जे आपले लोक, पर्यटक लोकांना त्यांनी जे अटॅक केला त्याचा आम्हाला खूप राग आहे. मला काय होतं ते सरकारशी करायला पाहिजे. आणि तिथून निघलो तर आम्हाला तिथून निघायची इच्छा बी नव्हती, पण काय करायचं, कुटुंब आहे आणि मुलं बाळं थोडी त्यांचीही आठवण येत होती. आम्ही तर मजा खूप केली. आणि यांचं धन्यवाद आहे सुनीता ताईचं की मी न नाही म्हणल्यावरही ती त्यांनी स्वतःचे पैसे भरून मला पर्यंत आणलं. जय भीम.
सुनीता ताईच्या जरियेनं आम्हाला खूप आनंद झाला तिथं गेल्यावर. पर पहलगाममध्ये लागला तसा हंगामा तर आम्हाला खूप दुःख झाला. आमची सफर पण छान राहिली. सुनीता ताईच्या जरियेनं आम्ही लोक खूप चांगला एन्जॉय केलो आणि वापस आलो. जय भीम.
झालेला आहे. आम्ही आमच्या ग्रुपला धन्यवाद देत आहे. हा.
घाबरलो होतो, पण ग्रुपच्या लोकांमुळे आम्हाला धीर आला. आम्ही फिरू शकलो जे काही आणि नंतर आता इथपर्यंत नागपूरला सुखरूप पोहोचलो.
अच्छा रहा, नए नए एक्सपीरियंस हुए, लाइफ में बहुत कुछ सीखने के लिए मिला. टोटली बहुत अच्छा रहा, काफ़ी एंजॉय किया फ्रेंड्स लोगों के साथ. I am very happy.
तो मराठी के लिए <laughs> सॉरी, मिक्स बोलूँगा मैं. यहाँ से हम लोग गए श्रीनगर के लिए सुनीता ताई के डायरेक्शन में, लीडरशिप में बहुत बढ़िया रहा. वो आपस में भी डर डरते रहे लोग हमारे ग्रुप के कुछ, लेकिन उन्होंने हिम्मत बढ़ाया, नहीं नहीं, हम उधर से ही जाएंगे, मुगल गार्डन होते हुए, मुगल रोड होते हुए. सबने हिम्मत बांधे कि कोई प्रॉब्लम नहीं है, अपन चले चलते हैं. तो जितने भी हमारे साथ में लोग थे, सबका धन्यवाद. आणि काही चूक भूल झाली असेल तर त्यासाठी सॉरी.
अभी नागपुर पहुंच गए?
हम लोग नागपुर अभी पहुंच गए हैं, अपने अपने घर के लिए प्रस्थान हो रहे हैं सब.
Thank you. लग रही है.